बाई, कुठे गेलती तू साडी आणाय?
कुठं नाही, तुम्हाला नंतर सांगते, पण हे कसं दिसतंय सांगा.
आय ग, किती छान दिसते ग, शपथ.
खरं का, खरं का? लय छान व्हिडिओ काढलाय समोर. मला असंच आणली एक जणीकडून.
आणि तू कुठे गेलती?
देव म्हणला असं आज लय पहाटे लवकर उठली मी, माहिती का आज देवाची पूजा केली.
अशी अशी सरळ या सरळ. बघाय आमचा पल्या किती भारी दिसतोय रे आज देवाची शपथ शपथ.
खरं छान दिसतंय का?
ती पदर असा खाली सोड की.
कसा?
हा, आता तिचं ना थांबा, मोहर दावते तुम्हाला कशी दिसते पल्लवी बघा.
<laughs> मैत्रिणींना मी ताईंची मैत्रीण वगैरे कोण नाही, तर माझ्या सख्या जाऊबाई आहेत ह्या.
हा,
तुम्ही परत म्हणता की कोण आहे, मला पण काल इन्स्टावरती कमेंट आल्यात, नक्की तुझी मैत्रीण का बहीण का कोण आहे, तर ही माझी सख्खी जावे आता.
मेलं गाड्या. अहो ही बारकी जावं आहे माझी.
<laughs>
ही पहिली व्हिडिओ मध्ये येत नसायची, दाखवत नव्हती मी, लाजायची तिले, पळून जायची, दारच लावून बसायची.
आता
ते असं काय काम करत असले आणि मी गेली का नाही मैत्रिणींनो, तर ती बाथरूम मध्ये कुठं जी गावन ना त्याचं दार लावायची आणि बाहेर येत नसायची. आणि मग कशी दाखवायची, मग मला अपमान झाल्यासारखं वाटायचा.
बरं, आता का साडीचा लुक कसा दिसतोय ते सांगा.
एकच नंबर दिसती या.
खरं का?
हा, अशी दाखव.
मागणं
ओकेच, पाठीमागं दाखव. थांब, लय भारी दिसते शपथ. व्हिडिओ काढलं का?
काढलाय, अजून एक काढायचं इथं मस्तपैकी.
काढ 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 काढ. मला नाही आहे ना ग बसायची.
बसणार की तुम्हाला. आता मी एवढे उंच आहे म्हणलं, तुम्हाला का बसू शकत नाही?
मी पण एकदा घालून बघते मैत्रिणींना थोड्या वेळ.
ती सूरज यांची ती कट करा.
थांबा,
खरं ना? हो, खरं छान दिसते. भाड्याने 2000 रुपये डिपॉझिट दिले.
लयच भारी आहे अगं. हा,
2000 रुपये त्यांनी डिपॉझिट दिले. भाऊजी मला म्हणलं काढा वहिनी बिंदास फोटो.
एकच नंबर दिसते. आता मैत्रिणींनो, मी असली साडी जिंदगीत कधी घातली नाही, मी पण घालून बघ,
आता मी ताईंना आता आता साडी घालायला लावणार आहे लगेच जस्ट, आणि लगेच लगेच पटापट फास्ट उरकायचं.
लगेच घालते. हा हा हा, उरकते उरकते. चला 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 चला.
आणि असंच आमच्या दोघीचा लुक असणार आहे बरं का आजच्या दिवसासाठी आणि देवासाठी खास स्पेशल.
हा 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 हा, आई शपथ मी पण घालते.
आणि तुम्हाला सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अगं आता कस काय
तुमच्यामुळेच छान दिसते माहिती का मी. मग काय, तुम्ही मला एवढं युट्यूबवर आणलं परत बऱ्याच.
अगं, तू लय आधी फेमस झाली असती. ही मैत्रिणींनो येतच नव्हती, हिला वाटायचं की ताई काहीतरीच करतात त्या, पण आता तिला कळायला लागलं.
आता जस्ट मी लगेच साडी ताईंना देणार आणि लगेच ताईंना तयार, लगेच 10 मिनिटातच तयार व्हायचं, लगेच पटापटा करा.
हा, होणार होणार, मी पण घालते.
हा लगेच
मी जिंदगीत असली साडी घातली नाही. किती जाड दिसती बघू आता आपण.
घालायची घालायची मस्त पैकी, आपल्यासाठी आपण एन्जॉय करायचं.
चला चला, आता मी बघते मैत्रिणींना.
बाय बाय. हा ठीक आहे. प्रतीक
बघू,
दिसतंय का ग चांगलं?
छान दिसते.
हा
I I I I झिपऱ्या, ती तेवढे नको उघडू, त्या हिनेश्वरीने तोडली.
पहिला दिसतंय का ग चांगलं?
बांगड्या का घालणार नाही तुम्ही?
बांगड्या बसा ना तेच.
राहू द्या.
म्हणजे तुम्हाला देतो.
अगं समू
मैत्रिणी आता अक्काने ही साडी घातली, मग कशी मी घातलेली, फक्त लुक कसा दिसतोय ते सांगा.
बघ बघ बघ, इकडं
पहिल्यांदा जिंदगीत काठातली साडी घातली, जिंदगीत पहिल्यांदा.
इकडं बघ की मग तिकडं तर आरशाला कुठं दाखवते.
ती नथच राहिली, थांब नाही करायची अजून जमती का अगं?
बरं मी जाऊ काय गोष्टी घरी, मला स्वयंपाक करायचा आहे.
अगं ही नथ बसव ना.
आता मी गाऊन भरले.
अगं मम्मी
हा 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 हा, आले का गं?
हा, असंच राहून द्या.
बघू इकडं. छान.
चला बाहेर आता.
लगेच द्या त्यांना साडी द्यायची आता.
हळदी कुंकाशिवाय ना स्त्रीला शोभा नसते माझ्या मैत्रिणींना.
छान. चला बाहेर.
देव बाप्पा ये का इथं?
चल की घेऊन. बाई.
तात्या तर म्हणते ना कशी दिसते.
छान दिसती.
तुळशी पाशी सगळं सांडगं मैत्रिणींनो. सगळं सांडगं इथं भया.
बाई, थांब एक फोटो काढू दे. छान दिसते.
कशी दिसते सांगा नक्की. आणि पहिल्यांदाच आहे ना, पहिल्यांदाच मी ना अशी ह्याची साडी घातली आहे, काष्टीची साडी.
काष्टाची.
पण मी जाड दिसते का लय?
नाही काय वाटत.
थोडी दिसते ना जाड? काय परात ती परात ताटे आल्या, तात्याची खिचडी परतायची मैत्रिणींनो. असू द्या, शेंगदाणा भाजून ठेवलं, थोडी भिजत होती म्हणून ठेवली होती. आता आम्ही ना कशी दिसते सांगा नक्की. झालं बघा सगळं मेकअप वगैरे करून. साडी कुणाची तुम्हाला सांगते, साडीचा मालक आलाय.
पांडुरंगाला जाऊन आली.
लय छान वाटतंय अगं आता खरंच. तुझ्यामुळे आहे ना मी पहिल्यांदा नऊवारी साडी नेसली.
होय.
शपथ, मी आजपर्यंत जिंदगीत कधी घातलीच नव्हती. मला लय लाज वाटते कारण का माझी तब्येत आहे ना त्याच्यामुळं.
छान वाटते ना पण.
आणि आमच्या लतानी ही साडी कशासाठी आणली होती ती सांगेन तुम्हाला. कशासाठी आणलेली ग?
वर्कआउटसाठी आणलेले, सकाळी 6च्या बॅचला जॉईन व्हायचं होतं.
हा हा,
आषाढवारी निमित्त नऊवारी साडी घालायला सांगितलेली.
ती तिने आणली होती. तिची साडी पलूने बघितली, पलूने घातली, पलूची साडी मी बघितली आणि मी घातली. आता दीदी म्हणते मला घालायची म्हणून. तर साडीला ह्या किती एक जणीने आणलेली साडी किती जणीने घातली आणि लय भारी वाटलं. तुझ्यामुळं माझा आजचा दिवस आनंदात गेला, सुखात गेला आणि आजचा दिवस वेगळा स्पेशल काहीतरी गेला. तुला लय लय शुभेच्छा. आजची वारी तुझ्यासाठी.
आषाढी वारी.
तू निमित्त ठरली पल्लवीला आणि पल्लवी निमित्त ठरली मला.
हा.
तर खरंच लता परत एकदा धन्यवाद. हा सगळं आकृत करायची. एक तास गेला मैत्रिणींनो माझा, जायना गेला तरी पण तोपर्यंत इकडं नाण्यांची ह्यांची खजूर आहे ना सगळे बिया वगैरे काढून झालं. आता लागते कामाला. साडी देते पहिली, कारण का ही भाड्याने साडी आणलेली, त्यांना 11च्या आधी पोच करायची. भाडं जर वाढलं ना तर मलाच पैसे द्यावं लागतं ना. खूप छान वाटलं. पाऊस यायला लागलं काय? नाही.
हे भारी ग लता, 500 रुपयात
5 5 हा हा, एक
एक दिवस असते ना. किती ग छान. आवा ते मिक्सरचं ती तुमच्याकडून मोडलं नाही वय एक
अगं ती मोडले हाय ती, तिला लावलं की पण दुसरं होतं की.
ती काय ही पल्लवीची घातली मी तिची.
नाही माझी. अश्विनीने नेली ना मध्ये, तिला जायचं होतं ना लग्नात, तिला.
मला लता इतकं वाळलं व्हायचंय मैत्रिणींना. 2 दिवस एम केला, तिसऱ्या दिवशी उठायचे आहे ना.
नाही, 15-3 आठवडा चांगला त्रास होतो, मग नंतर नाही होत.
चालाय पण गेलती काल सकाळी मी.
सवय सवय होत, पण पाय सुचत्यात.
लय लय त्यांना तर थंडच वाजून आली तिची. 2 दिवस झालं त्यांना.
अहो तसंच होतं, मी सांगितलं 15 दिवस चांगला त्रास होतो आपल्याला.
किती स्लिम झाली बघा. तू काय करते सांग ना सगळ्यांना.
व्यायाम करायचा आणि काय.
व्यायाम करते आणि कुठला रोज सकाळचं किती ते किती करते?
हर्बल लाईफचं वेलच फॅमिली.
हा,
6ची बॅच, 6 ते 7.
6 ते 7च्या बॅच नाही, तू कधी कधी 5च्या बॅचला पण असते ना?
हो. सरांचा फोन आला तर 5च्या बॅचला जॉईन करते, नाहीतर मग 6 ते.
मला नाही अगं 6च्या बॅचला, मला 5च्या बॅचला थांबावं लागत,
तसं आहे ना, आपल्या याच्यावर 5 ते 6, 6 ते 7 कुठली बॅच केली तरी चालतं.
कारण का गणेशातलं जातं त्यामुळे 6 ते 7 स्वयंपाक.
हा, आपण आम्ही पहिल्यापासून 6ची बॅच करतो ना, त्याच्यामुळं.
मग आम्ही तुझं बघणार, आमचा बॅच करणार, मग तू आमची बॅच बघायची. <laughs> त्यापासून मैत्रिणीनो किती ते कितीला आता 5 ते 6 आहे ना, मी हिच्या बरोबर आहे ना जॉईन होणार आहे आणि होणार आणि मी लता इतकीच वाळून दाखवणार तुम्हाला.
चालते की नाही. 5 ते 6.
मी ना निश्चय केलाय, चॅलेंज देते सगळ्यांना, मी लता इतकी वाळणार आहे.
चॅलेंज.
मला वाळायचंय का? कोणाला वाटत नाही स्लिम दिसावं, स्लिम असावं, अजून आपलं 10 वर्षांनी आपण कमी दिसावं.
नाही, बरोबर आहे.
वय माझं 36 चाललंय मैत्रिणी, मी दिसची 45ची. <laughs> असू द्या. आणि मस्त मस्त वाटलं बरं का. असं एक खरं सांगू का, थोडंसं सगळं टेन्शनमधनं कामाच्या व्यापात नाही ना, असं थोडंसं वेळ दिला का नाही की माणूस किती बिझी होते आणि किती खुश. बघ ना चेहरा कसा खुलतो या, लय भारी वाटलं मला सुद्धा.
मग काय भारी वाटतं.
असं आता लेक कशी नटली तुम्हाला दाखवते. आणि चला पुढं. झालं काय दाखव. गजरण बिजरण लावून बाई किती तो नाद. बरं बघा. हा ये इकडं.
आई नानी गाणं.
हा मग
दीदीला रडायला यायचं होतं.
दीदी नवऱ्याच्या घरी जाताना महिनाभरच मला रडावं लागेल आधी.
लय भारी लग गाणं म्हणणार आहे मी. मला येतं. एकच नंबर दिसते.
छान दिसते ना
नेसायला लई छान दिसते साडी.
आया? इकडे ये अशी समोर जरा.
हेअरस्टाईल पण भारी करते अहो ती.
ती कसं करतं तिला
करते अहो.
तिची तिलाच येतं ती, मला तर नाही बाया येत.
नाही नाही, ती साडी त्या दिवशीच मी पाहिली, लई छान दिसते. किती कसली साडी असू दे.
दाखव. या ना असं समोर या ना.
तो थोडा मेकअप होऊ द्या.
लिपस्टिक राहिली लावायची अजून. त्या गमेला काय झालं, केर टाकाय गेली, नानीला गावात उपटू लागायला लागली ती, मी इथंच बसली परत ना. ते गमेलाच सापडा ना, सगळं गावात काढलं. हा ये.
झाली का?
अहो या ना इकडं जरा. हा अजून इकडे ह्या. आता काय राहिलं? बांगड्या राहिल्या बाई. घाला घाला पटकन घाला. नटायचा नाद पाहिजे ना गं.
मग काय, दीदीच्याच फोनवर काल मी फोन केला, म्हणलं दीदीला आमच्या विचार साडी आणायची का?
प्रत्येक हा
आधी आण म्हणली, नंतर मला म्हणली नको, कारण तिला वाटलं मला उठावं लागेल सगळ्यांच्या लय भारी भारी, लय कलर भारी भारी असतात, पण जो आपल्याला आवडेल तोच घेऊन यायचं.
लय वेगवेगळ्या पद्धतीचे असतात नाही ना गं? हो ते MIDCतल्या तिथनं आणली का बारामतीनं?
मी दोन साड्या पण घेऊन गेली, म्हणलं शिवून आणावं नाही का बारामतीला सराफाच्या समोर नाही का ती पल्लवी आहे की तिथं, त्या दिवशी राजनाला फोन केलता मी, ते म्हणले बंद झाले आता 7ला.
MIDCची तिथनं आणली का बारामतीहून? MIDCत पण मिळते. आमच्या दुकाना शेजारी पण आहे. हां 7ला बंद होतं.
हा
दुकानाच्या शेजारीच आहे. गणेशला आम्ही तिथनंच आणतो ना.
होय.
हां चला आहे पटकर ना. झालं झालं. हां या.
झाली.
हां आता इकडे या. चला हॉलमध्ये चला. सगळ्यांना बघून द्या ना.
सूरज माझे फोटो काढ. फोटो काढ.
त्याला साडी घेऊन जायचंय. फोटो फोटो
हा, नंतर करतो.
कोण माझ्या मोबाईल?
काढायचा, फोटो काढायचा, फोटो काढायचा लवकर.
हा, कुठं काढायचं? थांब, मी मूर्ती घेऊ दे मला. मूर्ती.
अहो मूर्तीच नाही मंदिरात. बघा इकडे.
हो किती ते
तात्या तर म्हणते ना आज एखादसच धरायला लावली ह्यांनी, खिचडी परतायची ठेवून.
हॅलो,
हां दाखव
15 मिनिटं
इकडे बघा आहे.
आलो, 12:15.
अय्यो.
हा.
चल फोटो काढ.
चला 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 फोटो काढायचं. एवढी कशासाठी नटली ती?
कुठं काढ?
दरवाजा लाव, दरवाजा लाव.
त्यांचा फोन आला कवाशी येतोय.
लय म्हणाव त्याला, लय बिझी साड्या म्हणाव. दिदे लय फास्ट उरक बरं का.
बाहेर हो ना.
दीदीला म्हणलं लय फास्ट उरक.
12:30 जेवायची सुट्टी होती ना.
हां आज आहे ना आला एखादच. फोन बी बाई मला येतोय मधीच.
फोटो आयो आयो फोटो
काढ सूरज, काढ किती थांबली.
आयो फोटो.
दे डोक्यावर घे. पदर नाही.
अगं ते मूर्ती डोक्यावर.
अगं घे ना डोक्यावर, फोन आलता मला, कट झालत माझं. त्याच्याकडे बघ. हा, एक मिनिट थांबतो.
असं पदर घेऊन मग.
सगळं दाराच्या कोपऱ्यातच का ग?
थांब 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 येते ते. हा.
तिथं की त्या झाडापाशी.
दे चल इथं.
हा चल झाडापाशी व्ह्यू बघ.
चल. असंच घ्यायचं. हा.
अय्यो, छान आहे बाई.
अय्यो, सगळी घरात कोंडल्यात आहे ती. बया, तुला घालायचं का धोतार?
बया.
आणायचं का धोतार?
बया नको बया.
का ग बया?
नका ग बया.
का ग?
छान नाही दिसत बया.
हा.
हा बया.
थांब, तुझं नंतर बघू, प्रतीचं बघू दे. झालं बी.
प्रती आली बया. आली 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 आली. प्रती आली.
आता असं
तुम्ही आम्हाला दिसला ते.
काढे लवकर, उशीर नको करू बाबा, तसं असतं का?
अरे ते पडतंय खाली, मी काय करू?
हा.
तुम्ही आम्हाला दिसलेलं की त्या ऍप मध्ये?
कुठं?
तुम्ही ती सूर्याचा पप्पा बघा तिथनं तसला केसरी लावलेला बेल्ट
ओके. मी आले. सूरज, 15 सेकंदचा व्हिडिओ काढ.
होय.
लावलाय का नाही?
काढ रे काढ.
कुठून दिसलेलं?
हा.
कुठं कुठं?
काढ 1500. हा काढ.
ती कुठं ऍप आहे ना, त्यात व्यायाम करता बघा तुम्ही नाचताना.
हा.
अगं दररोज आमच्या घरी लावलेलं असतं, दररोज.
होय, आज होतं का?
काढ लवकर, काढ लवकर.
अगं आज उठायचे ना, त्यांना लय दुखत होतं. बघ की आजचा आज मिस केलं का नाही?
हो. हम्म.
आजचा दिवस चांगला होता.
हाय सिस्टर.
अहो खरोखर पंढरपूरला गेल्यासारखं फील होत होतं.
हा.
काय सांगायचं मला, इतकं भारी वाटलं.
तुझ्या डोळ्यामध्ये सुख सारी
आणि आज त्यांना अजिबात थांबून दिलं नाही मी व्यायाम करताना. खरं सांगते, ते मला म्हणतात आज तुला मला हे केलं, अजिबात थांबून दिलं नाही.
नाही, आता उद्यापासून मी मला काय, मी लय मला त्रास व्हायला ना कोंबे कोण.
त्या दिवशी ते म्हणत होते आपण जायचं का तिथं, त्या करतात व्यायाम.
करू करू करू. नाही करते की ग, ये करते. मला अगं मला 2 दिवस झाला आता, तुला नव्हतं का मला 4-5 दिवसात,
हा.
दादा, तुझ्या डोळ्या
आता करते उद्यापासून.
उद्या करता का पाचची बॅच?
हो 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 हो, ये.
येऊ का उद्या आम्ही दोघं? बघा.
हो, मी 4:30लाच उठल, शपथ.
पाचची बॅच करायची.
हां.
हा.
हा.
तुझ्या डोळ्यामध्ये सुख सारी जळतन पिरीतीचा पिरा.
तू तिकडं धरलेला का माझ्या धरतात काय?
आता एक्झिट नको आहे.
बरं असू दे. हा, मला सेंड कर डॉक्युमेंट.
काय ग कर आपलं.
झालं ना?
झालं झालं.